आमदारांसाठी बजेट बॅग खरेदीचा निर्णय रद्द. बजेट बॅगसाठी एक्क्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव लाख रुपयांचा होता अंदाजित खर्च. लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी कोट्यवधींचा खर्च. सरकारची तीन कोटींच्या खर्चाला मंजुरी. संजीवराजे नाईकांची फलटणमधील घरात I T कडून सतरा तास चौकशी. पुण्यातील घरात चोवीस पेक्षा अधिक तासांपासून झाडाझडती सुरू. हिंदू समाज संघटित झाला तर भरभराट होऊ शकते, सरसंघचालक मोहन भागवतांचं मोठं विधान. बनावट आदेशाद्वारे शिक्षकांच्या वेतनवाढीचा घोटाळा. पन्नास शिक्षकांना सतरा लाखांना फसवलं. पोलिसांकडून दलालाला बेड्या. सोयाबीन खरेदीचा शेवटचा दिवस असल्यानं केंद्रांसमोर वाहनांच्या रांगा. मुदतवाढ देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नाफेड एनसीसीएफच्या कांदा घोटाळ्याप्रकरणी केंद्र सरकारची कारवाई. पंधरा कंपन्या काळ्या यादीत. Saam टीव्हीनं केला होता घोटाळ्याचा पर्दाफाश. एकशे चार भारतीयांसह अमेरिकन विमान अमृतसरमध्ये. हातात आणि पायाला बेड्या घालून भारतीयांना आणलं. अमेरिकेच्या कृत्याचा संसदेतही पडसाद. क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरींचं निधन. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. इंग्लंड विरुद्ध नागपूर वनडेत दुखापतीमुळे विराट बाहेर. यशस्वी जयस्वाल आणि हर्षित राणाचं वनडे पदार्पण.